मित्रांनो, जय जिजाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. म्हातारी मेलेचं दुःख नसतं, पण काळ सोखवतो आणि काळ सोखवला की परिस्थिती हातातून जाते, हा निसर्गाचा नियम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये EVMच्या विरोधात प्रचंड वातावरण गंभीर आहे. कदाचित सत्तेधारी, सत्तेत बसणारे जल्लोषात किंवा उत्सवाच्या नशेमध्ये असतील, परंतु महाराष्ट्रात सर्वसामान्य लोकांपासून प्रत्येक व्यक्तींपर्यंत, मारकडवाडीपासून थेट दिल्लीपर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये असंतोषाचं वातावरण आहे. आता बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल अशी सामाजिक राजकीय परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये आता EVMच्या विरोधात बॅलेट पेपरचा पर्याय हाच एक अंतिम पर्याय आहे, जे मारकडवाडीतल्या लोकांनी इतिहास रचण्याचं काम केलं. माझ्यासहित प्रत्येक व्यक्तीनं आज त्या विषयाचं समर्थन केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर मारकडवाडी आलं. आज EVMच्या विरोधातलं त्या गावकऱ्यांनी केलेलं बंड या लोकशाहीला मजबूत करणं किंवा सक्षम करण्याकडं आता टाकलेलं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्या गावातली लोक ज्या उमेदवाराला, ज्या व्यक्तीला वर्षानुवर्ष किंवा खंबीरपणे पाठीशी राहण्याचं नेहमी त्या ठिकाणी शब्द देतात, आश्वासन देतात आणि ते पाठीशी राहतात सुद्धा, तीच माणसं अशी कशी काय म्हणू शकतात की होय आमचं मत चोरलं गेलंय. संतोष शिंदे ठामपणे सांगतोय, कारण माझं सुद्धा मत चोरीला गेलेलं आहे. मग मारकडवाडीतल्या लोकांनी EVM मधून जे काही चमत्कार घडलाय, चुकीच्या उमेदवाराला जे काही मतदान पडलंय असं दाखवलं गेलं, हे तिथल्या लोकांनी बॅलेट पेपरवर स्वतः गावकऱ्यांनी सरपंचाच्या त्या ठिकाणी नेतृत्वाखाली किंवा सगळ्यांच्या समोपचाराने जर बॅलेट पेपरवर गावकरी ठरवू आपण कोण कुणाला मतदान करतंय, मात्र प्रशासनाची तंतरली, सरकारची तंतरली आणि जे गुडघेला बाशिंग बांधून राज्याचे कारभारी होऊ पाहत होते सगळ्यांची तंतरली. कारण असं आहे, लोकांच्या मनातला कल हा लोकशाहीला मजबूत करणार आहे आणि EVM machine मध्ये पडलेलं मतदान लोकशाही उद्ध्वस्त करणार आहे. मुद्दा तिथं आहे.
मी नेहमी सांगतोय, उभ्या महाराष्ट्राला माहितीये, संतोष शिंदे ईव्हीएमच्या बाबतीत जी भूमिका मांडतो ती एक मतदार म्हणून मांडतो. ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती आहे हे मी पहिल्यापासून सांगतोय. आता लोक मान्य करायला लागले. होय, ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती आहे. आजची लोकशाही उद्या टिकेल की नाही अजिबात शक्यता सांगता येणार नाही. उद्याचं जे लोकशाहीचं संविधानाचं स्वप्न असेल किंवा या देशाच्या राज्याच्या हितासाठी जर लोकशाहीचे स्वप्न तुम्ही आम्ही जनता म्हणून पाहणार असू, ईव्हीएम सगळं उद्ध्वस्त करून टाकणार आहे. मग मित्रांनो, बरं बोलण्यापेक्षा खरं बोला ना. मारकडवाडीच्या त्या तालुक्याचा आमदार जो आहे तो स्वतः राजीनामा देऊन ओपन चॅलेंज द्यायला तयार आहे की होय, मी निवडणुकीला राजीनामा देतो, जे काही निवडून आलोय त्या आमदारकीचा राजीनामा देतो, पोटनिवडणूक घेऊया आणि पोटनिवडणूक मात्र बॅलेट पेपरवर घ्या, दूध का दूध पाणी होऊ द्या आणि जे काही आपल्याला म्हणजे साध्य करायचंय ते त्या अग्निपरीक्षेतून जाण्याची माझी तयारी आहे. जर तो व्यक्ती, तो निवडून आलेला आमदार असं म्हणत असेल, पडलेला आमदार कुठल्या विचारधारेचा आहे, पडलेला व्यक्ती कुठल्या पक्षाचा आहे आणि त्याची मानसिकता काय आहे, माझ्यासहित त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांना माहिती आहे. कारण असं आहे, एका विशिष्ट विचारधारेमध्ये विशिष्ट सनकी मानसिकता ठेवूनच हे सुडाचं राजकारण करतात. तिथं ईव्हीएम काय घेऊन बसलाय? लोकांचा ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही म्हणून बॅलेट पेपर आली पाहिजे. मारकडवाडीच्या लोकांचे खरं तर लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी फक्त प्रयत्न केला, त्यांचे प्रत्येकाने, प्रत्येक भारतीयांनी आभार मानले पाहिजेत. मला आताच कानावर आलं की तिकडं राहुल गांधी जाणार आहेत, उद्धव ठाकरे जाऊन आले किंवा जाणार आहेत, किंवा शरद पवार सुद्धा त्या ठिकाणी जाणार आहेत. नेते तिथं जाऊन राजकारण करतील किंवा नेते तिथं जाऊन वेगळी भूमिका मांडतील. आज सुद्धा विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आमदारांची शपथविधीच्या कार्यक्रमात सुद्धा I love मारकडवाडीच्या त्या ठिकाणी बॅनर सुद्धा प्रसिद्ध झाले. मला म्हणायचंय, जर विरोधी पक्ष त्यांच्या जागा कमी झाल्यानंतर कुणीही निवडणुकीमध्ये असू द्या, तुम्ही हारल्यानंतरच तुम्हाला ईव्हीएमचा विरोध का आठवतो, हा माझ्यासारख्याचा प्रश्न आहे. मी तर निवडणूक प्रक्रियेमध्ये पण नसतो, मी निवडणूक लढवत पण नाही आणि भविष्यात लढवेल अशी शक्यता पण नाही. पण माझ्या मतदानाला जात असताना माझी भूमिका माझ्या भारताचा नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा रहिवासी म्हणून माझं मतदान मी माझ्या मनातल्या जे नियोजित उमेदवार आहेत त्यांनाच जातं का, हाच मला संशय आहे. मी कशाला ईव्हीएमचं कौतुक करू?
आणि माझं तर मी उभ्या महाराष्ट्राला सांगितलंय, मी काल विधानसभेच्या मतदानाला जायच्या अगोदरच माझं मतदान भलताच कुणीतरी करून गेला. याचा अर्थ माझ्यासारखा दुसरा पुरावा झळ बसलेला माणूस मतदार म्हणून दुसरा कोणी नसेल. आता उमेदवारांवर येऊ द्या. ठीक आहे, जे पाशवी बहुमत भाजपवाल्यांना मिळालं किंवा फडणवीसांची जादू काय आहे उभ्या महाराष्ट्राला माहीत होतं, आरक्षणाच्या आंदोलनाचं काय झालं किंवा महागाई, बेरोजगारी, इतर 100 प्रश्न आहेत. महिला अत्याचार आणि महिला सुरक्षेचा मुद्दा सगळा ऐरणीवर असताना सत्तेत असणाऱ्या लोकांना लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येक जण त्या ठिकाणी, मी म्हणणार नाही शिव्याच देत होते, पण अत्यंत वाईट बोलत होते. मग ह्यांना एवढे आमदार कसे काय ह्यांचे निवडून आले? अहो, पोस्टल मतावर ह्यांचे 2 डझन आमदार निवडून येतात, किती मोठा घोळ असेल. सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या लोकशाहीला, देशाच्या लोकशाहीचा विचार आपण थोड्या 5-10 मिनिटांनी करूया. राज्याच्या लोकशाहीला अत्यंत जबरदस्त झटके देण्याचं काम होत आहे. मी सध्या आपल्या समोर चर्चा करतोय मतदार म्हणून. मी ना सत्ताधाऱ्यांचा विरोधक आहे ना विरोधकांचा समर्थक आहे. मला त्यांच्याशी काहीच देणं घेणं नाही. ते कुठल्या भूमिकेसोबत आज असतात, उद्या असतीलच असं नाही. ते उद्या EVMच्या विरोधात असतीलच मी आज सांगू शकत नाही, कारण विरोधकांच्या भूमिका सतत बदलत राहतात आणि सत्ताधारी सरड्यापेक्षा भयानक आहे. त्यांच्या भूमिका आणि नेत्यांच्या जे काही पाठिंब्याच्या संकल्पना आहेत ते सगळ्यात डेंजर आहेत. मला सत्ताधारी आणि विरोधक यांच्याशी देणं घेणं नाही. मी चर्चा करतोय त्या मारकडवाडीतल्या जिवंत विचारांच्या लोकांची, की ज्याने वाचा फोडली, होय महाराष्ट्रात बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. मग बॅलेट पेपरवर जनतेची, मतदारांची, लोकांची जर इच्छा असेल, घोळ करणारे, EVM मध्ये गडबड करणारे किंवा EVMच्या विरोधात बोलणारी, EVMच्या विरोधात माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत जाणाऱ्या लोकांचं म्हणणं का ऐकून घेतलं जात नाही? मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा जोर का झटका ज्याच्यावर मला चर्चा करायची, शरद पवार हे मारकडवाडीत जाऊन काय चमत्कार करणार आहेत, उद्धव ठाकरे मारकडवाडीत जाऊन काय चमत्कार करणार आहेत, किंवा ते राहुल गांधी मारकडवाडीत येऊन काय चमत्कार करणार आहेत. माझं मत या नेत्यांपेक्षा महाराष्ट्रातल्या काय 12-14 कोटी जनतेनीच ह्या EVM मशीनवर बहिष्कार घालावा, ना सत्ताधाऱ्यांच्या पाठी ना विरोधकांच्या पाठीशी, आम्ही लोकशाहीच्या पाठीशी असं का कुणी म्हणायला तयार नाही, असं का कुणी भूमिका मांडायला तयार नाही? सगळ्या सत्ताधारी किंवा उमेदवार म्हणून उभे असणाऱ्या नेत्यांनी लोकांना पैसे दिलेले आहेत. प्रक्रियेमध्ये प्रचंड पाण्यासारखा पैसा खर्च केलेला आहे. अक्षरशः लोकांची मतं विकत घेतलीत.
लोकांना आदल्या रात्री पैसे देऊन मतदान सुद्धा बऱ्याच ठिकाणी करू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी मात्र त्यांच्या नावावर मतदान झालंय. हा कसला लोकशाहीतला चमत्कार? मग तुम्ही निवडून आले म्हणजे काय दिवे लावले? पैसे वाटून वाटून तुम्ही अक्षरशः महापूर आणला. मग EVM हटाव आणि देश बचाव ही मोहीम झाली तर बॅलेट पेपरवरच मतदान घ्या, ह्या जर लोकांकडून मागणी आली तर काय करणार? सध्याचे राजकीय पुढारी विरोधक म्हणून हरलेत म्हणून, पडलेत म्हणून किंवा विरोधकांचा किंवा महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला म्हणून कदाचित त्यांना मारकडवाडी आठवेल. पण ज्या आमदारांनी या मुद्दा घेतलाय त्यांचा पक्ष किंवा ते बाकीचं सगळं सोडून द्या, विद्यमान आमदारच जर झालेल्या मतदानावर नाराज असतील, खुश नसतील, याचा अर्थ त्यांना धोक्याची जी काही घंटा आहे, धोक्याची जी किनार आहे, धोक्याची जी चाहूल आहे कदाचित त्यांना लागली असावी आणि त्यांना माहीत असावं, म्हणून ते लोकशाहीसाठी संघर्ष करू पाहत आहेत. आता याचा अर्थ मी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतोय असं जर कुठल्या अंधभक्त चेले चपाट्यांना वाटत असेल तर तो तुमचा गोड गैरसमज आहे मित्रांनो. तुम्ही आम्ही कुणीही व्यक्ती म्हणून मतदान करायला जाऊ, आपलं मतदान आपल्या उमेदवारात जाईल का नाही याची शक्यता नाही. पण अंधभक्तारे मुरदाड व्यवस्था आहे आणि ते स्वतःचं कर्तृत्व म्हणजे तसं अंधभक्तांना कर्तृत्वच नाहीये, 40 पैशावर ते जगतात. पण अंधभक्त मुरदाड लोकांनीच या लोकशाहीला खिळखिळी करून ठेवलंय. हे फार मोठं पाप आहे. हे आज जरी आनंदात असतील आणि लोक जरी या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात नाराज असतील, सगळी वादळापूर्वीची शांतता आहे. लोकांना स्वतः केलेलं मतदान आणि पैसे घेऊन किंवा चोरून किंवा बोगस केलेलं मतदान सगळं सगळ्यांना माहिती आहे. फक्त निवडून येऊन प्रक्रियेतून पूर्ण करून यश मिळवलंय तेच तिथं काउंट होतं. यश मिळवण्यासाठी जे काही चोऱ्या केलेल्या आहेत त्याची कधीच चर्चा होत नाही आणि दखल सुद्धा घेतली जात नाही. मी परत मुद्दा येतोय ह्या विरोधकांवर. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षांनी, सत्ताधारी आणि विरोधकांनी EVM मशीनचे लाड का करायचे? भारताच्या बाहेर इतर राज्यांनी, बांगलादेश किंवा हे काही झाडबुके देश सोडले, इतर देशांनी EVM machine नाकारली. मोठ्या अमेरिकेने जी भांडवलदारांचं एक सगळ्यात मोठं सेंटर आहे. सगळ्या देशांनी जर EVM machine नाकारली असेल तर मग EVM मशीनचा लाड का केला जातोय? बरेच इलेक्शन कमिशन पासून सगळी लोक सांगतायत. आता मी व्हिडिओ आपल्या समोर बनवली, आता थोड्या वेळाने मी EVM शब्द त्याच्यामध्ये टाकणारच आहे. तो शब्द आला की लगेच खाली इलेक्शन कमिशनची माझ्यात लगेच त्या युट्यूबच्या व्हिडिओवर खाली जाहिरात येते की EVM मशीनवर आक्षेप घेण्याचं कारण नाही, 100% पारदर्शकता आहे, 100% निवडणूक प्रक्रिया योग्य पद्धतीने आणि निपक्षपातीपणे चालवली जाते. आमचा निवडणूक आयोगाच्या त्या भूमिकेबद्दल आमचं काही दुमतच नाही, आमचा संशयच EVM मशीनवर आहे. शेवटी ती मानवनिर्मित आहे, कुठल्या तरी माणसानीच बनवली. जर माणूस एक गोष्ट बनवत असेल तर पर्यायी त्याच्यात काहीतरी करू शकतो, तो फॉर्म्युला सुद्धा तयार असतो. कुठल्याही क्रियेला प्रतिक्रिया असतेच, कुठल्याही गोष्टीला दुसरी पर्यायी बाजू असते. कुठलंही कंपनीचं कुठलंही मॉडेल एक पहिलं डमी असतं, मग फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फायनल पार्ट काढून मग ते मार्केटमध्ये आणलं जातं. पण मधल्या जे पार्ट असतात त्याच्यामध्ये सुद्धा प्रक्रिया करून गडबड करण्याची किंवा दाखवण्याची चान्सेस आहेत. सगळ्यात महत्वाचं, EVM machine कुठल्या देशातून येतं? महाराष्ट्राच्या बाहेर नाही येत, देशांतर्गत सध्या बनवलं जातं. बरं, कुठल्या राज्यातून येतं? ज्या देशाचे प्रधानमंत्री देशाचं नेतृत्व करतात त्या राज्यातून येतं. त्या EVM मशीनच्या जी काय बनवते त्याच्यावर कमिटीवर कुणाचे सभासद आहेत, कुठल्या पक्षाचे? तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, भाजपचे 4 लोक EVM मशीनच्या त्या कमिटीवर आहेत असं मी बऱ्याच वेळेस वर्तमानपत्रात आणि बऱ्याच ठिकाणी वाचलेलं आहे. माझ्या मनाचं मी काहीच नाही सांगत. आता ही जर सगळी प्रक्रिया पारदर्शकच नसेल, निपक्षपातीच नसेल, तर पक्षपात करायला दुसऱ्याची गरज आहे का? जिथं जिथं आम्ही यश मिळवू शकत नाही तिथं चोरी किंवा कॉपी केली जाते. साधं कुठल्या एक्झामला परीक्षेला गेलं तरी बारक्या चिठ्ठ्या करून घेऊन जायची मानसिकता जिवंत लोकांमध्ये आज पण आहे. मग ते आता या EVM किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये का पूर्ण करत नसतील, म्हणून माझा प्रश्न आहे. देशाची लोकशाही उद्ध्वस्त करण्याचं काम ती जर EVM machine करणार असेल तर त्या मारकडवाडीनं तो इतिहास घडवलाय की तुमच्या EVM मशीनला पर्याय बॅलेट पेपरचा आहे. आमची जी मूळ निवडणुकीची किंवा मतदानाची प्रक्रिया होती बॅलेट पेपर, मग तुम्ही तिथं CCTV लावा, मग तुम्ही तिथं अजून पोलीस बंदोबस्त वाढवा, काहीही करा, आता कोणी पेट्या पळवणार नाही आणि खोटे शिक्के मारणार नाही, कारण सुरक्षेची जबाबदारी आणि आता प्रगत तंत्रज्ञानामुळं एवढं सोपं नाहीये. पण जर त्या मशीनमध्ये गडबड करून, त्या VVT पॅडमध्ये गडबड करून जर इथली लोकशाही चुकीच्या पद्धतीनं दाखवणार असतील, आम्हाला ते मान्य नाही. आणि हे सांगण्यासाठी मी आलोय. मारकडवाडीच्या लोकांनी बॅलेट पेपरचा जो आग्रह धरलाय किंवा त्यांनी जे पाऊल उचललंय अत्यंत सुंदर आहे, अत्यंत महत्वाचं आहे, लोकशाही जिवंत ठेवण्याचं आहे. विरोधकांना फक्त आता EVMचा कळवळा येतो, पण हे खरे आहेत असं मी म्हणणार नाही. पण सत्ताधारी मात्र EVMच्या जोरावर सत्तेत बसले हे नाकारता येणार नाही. सगळे ठिकाणी पैशाचा घोडेबाजार झालेला आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही. कारण जाहिरातीचा कसा पाऊस होता हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय, त्याच्यामुळे वेगळं काय सांगायची गरज नाही. EVM हटाव देश बचाव ही मोहीम राबवलीच गेली पाहिजे. EVM machine हटली पाहिजे, बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. लोक म्हणतात तर मान्य केलं पाहिजे. धन्यवाद. कृपया विनंती एवढीच आहे, आपलं हे लाडकं यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, आपण फॉलो करावं, सबस्क्राईब करावं, तुम्ही आम्ही संपर्कात राहावं, लोकांचं प्रबोधन करावं, खरं बोलावं. लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, आधुनिक मनुस्मृती EVM machine मुर्दाबाद. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.